अहवालाचं प्रकाशन होत आहे डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते. सौ आशाताई मामेडी यांच्या कार्य अहवालाचं प्रकाशन डॉक्टर श्रीकांतजी एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते झालेलं आहे आणि मी आदरणीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी सभेला संबोधित करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी. आज या मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या निवडणुकी संदर्भात निमित्ताने प्रभाग क्रमांक दो दोनशे तेरा या प्रभाग क्रमांक दोनशे तेरा मधून सौ आशाताई मामेडी या आपल्या महायुतीच्या उमेदवार आहेत. यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आमदार रेड्डी जी, आपका भी मैं यहाँ पर बहुत बहुत स्वागत करता हूँ. मिलिंद देवराजी जे राज्यसभेचे खासदार आहेत, त्याचबरोबर सुशीबेन शाह, सुशांतजी शेलार, शिवसेना, भारतीय जनता पार्टी, आर पी I सगळ्याच पक्षाचे पदाधिकारी, सगळे कार्यकर्ते, त्याचबरोबर या कामाठीपुरामध्ये राहणारे सर्व रहिवासी. शिवसेनेने आशाताई मामेडींना इथे उमेदवारी दिलेली आहे आणि या कामाठीपुरामध्ये गेले अनेक वर्ष ते काम करतात. मला आठवतं, जेव्हा पण ते शिंदे साहेबांकडे जात होते, आमच्याकडे येत होते, तर सगळ्यात ज्वलंत प्रश्न जो कामाठीपुराचा रिडेव्हलपमेंटचा विषय आहे तोच नेहमी जो आहे तो घेऊन येण्याचं काम ते या ठिकाणी करत होते. कधीही जेव्हाही साहेबांना भेटत होती ही मंडळी, एकच प्रश्न, कामाठीपुराचं रिडेव्हलपमेंट लवकर करा, कामाठीपुरामध्ये राहणाऱ्या लोकांना जे आहे स्वतःचं हक्काचं घर जे आहे हे लवकरात लवकर द्या. आणि आज आनंदाने मी सांगू शकतो तुम्हाला की आज या साडेआठ हजार लोकांना जे आहे स्वतःचं हक्काचं घर जे आहे लवकरात लवकर तुम्हाला मिळणार आहे, कारण की म्हाडाच्या माध्यमाने या कामाठीपुराचं रिडेव्हलपमेंटचं काम जे आहे हे ऑलरेडी या ठिकाणी आता सुरू झालेलं आहे. आज मुंबईमध्ये जो व्यक्ती राहतो त्याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो घरांचा. या मुंबईमधून मराठी टक्का कमी का झाला? मराठी लोक जी आहे या मुंबईमधून बाहेर का गेली? मुंबईमधून कर्जत, कसारा, डोंबिवली या ठिकाणी हा मुंबईकर जो आहे जाऊन स्थायिक झाला. का झाला? कारण की त्याला स्वतःचं त्याचं हक्काचं घर नाही मिळालं. आज या ठिकाणी कामाठीपुराचा विषय असेल, एस आर ए मध्ये अडकलेले घरं असतील, परिवार असतील, लोक एस आर ए मध्ये घरं मिळणार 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 म्हणून पंधरा वर्ष जे आहे ते वाट बघतायत. त्या एका ट्रान्झिट कॅम्पमध्ये लोक जे आहेत दोन दोन पिढ्या ज्या आहेत लोकांच्या त्या ट्रान्झिट कॅम्पमध्ये गेल्या.
त्याचबरोबर म्हाडाचा विषय असेल, रिडेव्हलपमेंटचे विषय असतील, पागडीचे विषय असतील आणि या भागामध्ये जे आहे गिरणी कामगारांच्या घरांचा प्रश्न देखील इतके वर्ष प्रलंबित होता. कुठल्याही घरांचा प्रश्न सोडवण्याचं काम ज्यांची सत्ता पंचवीस वर्ष होती त्यांनी कधी केलं नाही. पण तीन वर्षांमध्ये तीन वर्षांमध्ये दोन हजार बावीस ला जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, या मुंबईमध्ये सगळ्यात अगोदर जर कुठला प्रश्न हाताळण्याचं काम केलं असेल तो लोकांच्या घराचा प्रश्न हाताळण्याचं काम केलं. त्याच्यातून आज आज कामाठीपुराचं रिडेव्हलपमेंटचं काम आज सुरू होत आहे. शिंदे साहेबांकडे गृहनिर्माण विभाग आहे, अर्बन डेव्हलपमेंट विभाग आहे, नगर विकास विभाग. या विभागाच्या अंतर्गत मोठे मोठे निर्णय जे ते घेतले गेले घेतले जातात. मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या माध्यमाने निर्णय घेतले गेले. आज एस आर ए मध्ये रखडलेले प्रकल्प जे आहेत हे पुन्हा सुरू करण्याचं काम बिल्डरला बाजूला करून सरकार स्वतः त्याच्यामध्ये उतरून जे आहे लोकांना घरं बांधून देण्याचं काम जे आहे या मुंबईमध्ये सुरू झालं. बीडीडी चाळीचा विषय असेल, तुम्ही ऐकलं ना बीडीडी चाळीचा विषय? गेल्या अनेक वर्ष जे आहे बीडीडी चाळीतील लोकांना जे आहे ते घरं मिळत नव्हती. अगोदर यांचं सरकार होतं तेव्हा लोकांना सांगितलं इतक्या कोटींमध्ये जे आहे ते तुम्हाला घरं मिळतील, कोटींमध्ये. आमचं सरकार आलं, आम्ही पंधरा लाखांमध्ये जे आहे लोकांना घरं त्या ठिकाणी द्यायला चालू केलं वरळीच्या ठिकाणी, बरोबर ना? एस आर ए मध्ये लोकांना घरं मिळत नव्हती. रमाबाई नगर सारखा घाटकोपरचा प्रकल्प आहे सगळ्यात मोठा, सतरा हजार कुटुंबांना जे आहे आता सरकार M M R D A जे आहे घर बांधून देत आहे, तिकडे बिल्डिंगचं काम जे आहे ते आता सुरू होत आहे. या कामाठीपुराचा विषय तसाच आहे. गिरणी कामगार गिरणी कामगार जे आहे, ज्या गिरणी कामगारांनी मुंबई घडवली ते गिरणी कामगार जे आहे देशोधडीला लागले. कोणामुळे लागले? पंचवीस वर्ष तुम्हाला जे आहे गिरणी कामगार नाही दिसले, एस आर ए बाधित लोक दिसली नाही, तुम्हाला कामाठीपुरा दिसलं नाही. आज काही लोकांना पुळका आलाय मराठीचा, मराठीचा, मराठीचा. मराठी लोकांसाठी आम्ही एकत्र आलोय, मराठी लोकांसाठी एकत्र आलोय. मराठी लोकांसाठी नाही, स्वतःसाठी एकत्र आलेले आहे, स्वतःचा परिवार वाचवण्यासाठी एकत्र आलेले आहेत. इतके सारे प्रश्न होते, इतके सारे प्रश्न पंचवीस वर्षात नाही सुटू शकले, पण आम्ही तीन वर्षांमध्ये प्रामाणिक प्रयत्न केले आणि हे सगळे जे मी प्रश्न तुम्हाला सांगितले करणार नाही, सुरू झालेले आहेत. क्लस्टर योजना आमच्या सरकारने आणली, ज्या क्लस्टर योजनेच्या माध्यमाने लोकांना स्वतःचं हक्काचं घर या ठिकाणी मिळणार आहे. हिंदीमध्ये पण बोलू काय? चालेल? मराठी सगळ्या सगळ्यांना चालतं. तेलुगू भाषिक पण इथे मोठ्या प्रमाणामध्ये राहतात, पण मला वाटतं आज मरा मुंबईमध्ये मराठी तर सगळ्यांना येत असेल.
इथे काही लोकांना जे मगाशी मी म्हणालो तुम्हाला की काही लोकांना मराठीचा पुळका आलाय. इतके वर्ष अरे तुमच्याकडे सत्ता होती ना पंचवीस वर्ष, तुम्ही रस्ते नाही चांगले करू शकले, तुम्ही जे आहे ते मुंबईमध्ये जे दरवर्षी पाणी साचतं ते कमी नाही करू शकले, तुम्ही साधे एस टी पी पण बांधू शकले नाही, म्हणजे तुमचं जे सिवेज वगैरे ज्या गोष्टी डायरेक्ट समुद्रात सोडत होते. पन्नास हजार कोटीची ही मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन, पन्नास हजार कोटी एका राज्याचं बजेट असतं ना, तेवढं बजेट फक्त मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनचं आहे, पण तरी पण अंडर ट्रीटेड पाणी हे सोडवण्याचं काम जे आहे समुद्रात होत होतं. लोकांना पाण्याचा प्रश्न, लोकांना चालण्याचा म्हणजे रस्त्याचा प्रश्न, लोकांना घरांचा प्रश्न, अरे किती सारे प्रश्न होते. हे प्रश्न जे आहे ते कधी सोडवले नाही. आता जे आहे सकाळी संध्याकाळी उठल्यावरती जे आहे टीका टोमणे टीका टोमणे बस त्याच्यामध्येच गेलं. मुख्यमंत्री होते ते अडीच वर्ष पण त्या टीका टोमण्यांमध्येच गेलं, काम एक करू शकले नाही. पण शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले दिवस रात्र त्या माणसांनी काम केलं आणि सर्वसामान्यांपर्यंत पोहोचले, सर्वसामान्यांच्या हृदयामध्ये स्थान करण्याचं काम शिंदे साहेबांनी केलं. कारण की शिंदे साहेब जे आहे हे गरिबाचे दुखणं काय, पीडा काय ही समजतात, कारण की तुमच्यामधूनच आलेलं एक व्यक्तिमत्व आहे, तुमच्यामधूनच आलेले एक नेतृत्व आहे. एक रिक्षा चालक त्या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून त्यांना माहिती आहे सर्वसामान्यांची पीडा काय, सर्वसामान्यांचं दुखणं काय. इतके सगळे प्रश्न आम्ही जर तीन वर्षांमध्ये सोडू शकतो तर पुढच्या पाच वर्षांमध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर आम्ही काय काय करू शकतो याचा फक्त विचार तुम्ही करा. कुठल्याही कुठल्याही आपुलकीला बळी पडू नका. कोणी किती येऊन बोलणार, आम्ही तुमच्यासाठी एकत्र आलो. अरे अरे तुम्ही कालपर्यंत एक दुसऱ्याच्या उरावर बसले होते, आज जे आहे तुम्ही एक दुसऱ्या लोकांसाठी एकत्र येतात. हे उद्या निवडणुकी झाली की लगेच दुसऱ्या दिवशी जे आहे एकमेकांना सोडून देतील, अशी परिस्थिती आहे. मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे, आपल्या कामाठीपुराचा जर विकास करायचा असेल, रिडेव्हलपमेंट करायचा असेल, आपल्याला स्वतःचं आपलं हक्काचं घर आपल्याला पाहिजे असेल तर आशाताई मामेडी यांना जे आहे ते आपण निवडून द्या. मिलिंद देवराजी इकडे बसलेत, मिलिंदजी देवरा या विभागाचे खासदार राहिलेले आहेत. त्याचबरोबर त्यांचे वडील जे आहे हे मुरली देवराजी देखील याच विभागाचे खासदार देखील राहिलेले आहेत आणि त्यांचं देखील काम जे आहे ते या ठिकाणी आहे. म्हणजे आता खासदार तर आहे राज्यसभेचे तुमच्याकडे, ते खासदार राज्यसभेचे असले तरी लोकसभा खासदार म्हणून आपल्याकडे काम करत असतात, कारण की आपल्याला माहिती आहे इकडचे ज्यांनी काम करायला पाहिजे ते काम करत नाही, म्हणून आमचे खासदार या ठिकाणी काम करतायत. तर खासदार काम करत असताना आता आम्हाला आमचा हक्काची नगरसेविका देखील या ठिकाणी पाहिजे. आणि मी तुम्हाला सांगतो, आशाताई मामेडी ज्या आहेत या पूर्ण दिवस रात्र जे आहे ते आपल्यासाठी काम करणार. कारण की आता मी गेले अडीच वर्ष बघितलं त्यांना की कधीही कुठेही आपल्या सर्वसामान्यांचे प्रश्न जे आहे नेहमी शिंदे साहेबांनी स्वतःचा विषय जो आहे कधी घेऊन नाही आले. आमच्या कामाठीपुराचा विकास करा, बस एवढंच करा.
हे जे आहे सतत जे आहे सांगण्याचं काम त्यांनी केलं. मी आपल्याला या ठिकाणी आश्वासन देण्यासाठी, वचन देण्यासाठी आलोय. आपला कामाठीपुराचा जो रिडेव्हलपमेंटचा विषय, कारण की इतके सगळे विषय आम्ही सोडवायला चालू केले. लोकांना घराचं रेंट भाडं मिळत नव्हतं दहा दहा वर्ष, सरकारने लोकांना घराचं भाडं देखील देण्याचं काम केलं. असं कधीच झालं नाही, पहिल्यांदा झालं या महायुतीच्या सरकारमध्ये. तर आपल्याला देखील या कामाठीपुराचा रिडेव्हलपमेंट करायचं आहे, तर आपल्याला येत्या पंधरा तारखेला आपल्या नातेवाईकांना सांगा, आपल्या मित्रमंडळींना सांगा. आणि इथे इतके लोक हजारोच्या संख्येने या रॅलीसाठीच, सभेसाठीच उपस्थित आहेत. इकडच्या लोकांनी जरी विचार केला की पंधरा तारखेला मतदान करताना मी माझ्या बरोबर पाच लोकांना घेऊन जाईन मतदान करायला, तर मोठ्या मताधिक्याने जे आहे आशाताई निवडून येतील. एवढी ताकद जी आहे त्या जाहीर सभेमध्ये या ठिकाणी आहे. तर आपल्या सगळ्यांना विनंती करतो, येत्या पंधरा तारखेला मोठ्या मताधिक्याने आपण आशाताई मामेडी यांना निवडून द्या आणि त्यानंतर पाच वर्ष जे आहे आशाताई मामेडी असतील किंवा आम्ही सगळे असू किंवा शिंदे साहेब असतील, आपल्या सेवेमध्ये असू, एवढं आश्वासन आपल्याला या ठिकाणी देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.